गुड मॉर्निंग, सुप्रभात. पीठापुरमपासून 3 किलोमीटर अंतरावरती हे हॉटेल आहे जिथं आम्ही राहिलो आहे, म्हणजे जिथं काल रात्री आलो आहे आम्ही, गोकुलम ग्रँड. मित्रांनो, आज सर्वप्रथम आपण निघालोय ते श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांच्या त्यांच्या मंदिरात त्यांचं दर्शन घेण्यासाठी. त्याचसोबत आज उर्वरित दिवसामध्ये पीठापूरमध्ये असलेली पौराणिक जी मंदिर आहेत त्या मंदिरांची पण आपण आज माहिती घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. पीठापूर शहरामध्ये आपला प्रवेश होतो तो या मोठ्या कमानीतून आणि इथून सरळ आपण जेव्हा पुढे आतमध्ये येतो तेव्हा आपण पीठापुरातल्या या भागात येतो. श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं जे मंदिर आहे ते पीठापूरमधल्या लोकवस्तीच्या मधोमध आहे आणि त्यामुळं तिथं जाण्यासाठी आपल्याला अशा निमुळत्या चिंचोळ्या रस्त्यातून पुढं जावं लागतं. जर का एखादी गाडी समोरून येणार असेल तर आपल्याला आपले वाहन थांबवावं लागतं आणि ते वाहन गेल्यानंतर मग आपण त्या मार्गातून प्रवेश करू शकतो. या बोळातून बाहेर पडल्यावरती डाव्या हाताला आपण वळतो आणि तिथं आपल्याला महासंस्थानाचं हे वाहनतळ पाहायला मिळतं. या पार्किंगच्या जागेमध्ये आपल्याला साधारण एका वेळेस 15 ते 20 गाड्या उभ्या करता येतील एवढी जागा आहे. याच जागेच्या पलीकडच्या कोपऱ्यात महासंस्थानाची गोशाळा आहे. नंदननं गाडी पार्क केली आणि मग आम्ही आता मंदिराकडे जायला निघालो. मंदिरात आपण मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावरती आपल्याला उजव्या हाताला भाविकांसाठी हातपाय धुण्याची व्यवस्था करण्यात आली ते पाहायला मिळतं. आणि मग तिथून आपण पुढे येतो तो उजव्या हाताला एक सुंदर औदुंबराच्या वृक्षाखाली श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज विराजमान दिसतात आपल्याला. आणि त्याच्याच शेजारी असलेल्या एका आवळ्याच्या झाडाखाली देखील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं स्थान आपल्याला पाहायला मिळतं. अशा या दोन सुंदर वृक्षांच्या सावलीखाली श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं हे मंदिर आहे. आम्ही मंदिरात आलो, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं आणि हे जे आपण पाहत आहोत हे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांच्या पादुका आहेत. मित्रांनो, हे मला खूप अनोखं असं हे मंदिर वाटलं.
साक्षात श्रीपाद श्रीवल्लभांचं स्थान मंदिराच्या बाहेर एका औदुंबराच्या वृक्षाखाली दिसतं आणि मुख्य गाभाऱ्यात आपल्याला साक्षात दत्तात्रय गुरु, त्यांच्या उजव्या हाताला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज आणि डाव्या हाताला श्री नृसिंह सरस्वती महाराजांचं दर्शन घ्यायला मिळतं. मंडळी, कदाचित हे एकमेव मंदिर असेल जिथं गुरु दत्तात्रय आणि त्यांच्या दोन्ही अवतारांचं एकत्र असं आपल्याला दर्शन मिळतं. आरती झाल्यानंतर मंदिर परिसरातच शेजारच्या बाजूला असलेल्या विभागात प्रसादालय आहे आणि इथं भाविकांसाठी प्रसादाची व्यवस्था केली जाते. मी, नंदन आणि प्राची आम्ही आलो, इथं सुंदर असा प्रसाद घेतला आणि मग इथून बाहेर पडलो. मित्रांनो, मंदिराच्या वेळा आपल्या माहितीसाठी सांगतो. मंदिर पहाटे 5 वाजता उघडतं आणि दुपारी 12 वाजता बंद होतं आणि त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता उघडल्यानंतर रात्री 8 वाजता मंदिर बंद करण्यात येते. आपण जर का पीठापूरमध्ये येणार असाल, आपल्याला मंदिराच्या जवळ राहायचं असेल तर असे बरेच पर्याय इथं आसपास उपलब्ध आहेत. आणि मंडळी, पीठापूरमध्ये असलेली जी इतर पौराणिक मंदिर आहेत ती पाहायची असेल तर इथं आपल्याला अशा रिक्षा आणि टॅक्सी सेवा देणारी लोक पण उपलब्ध आहेत.
अन्नावरम लोकल एक आदमी के 300 रुपये.
एक आदमी का. और उसमें क्या होता है साइट सीइंग का?
हाँ, लोकल पांच मंदिर.
5 मंदिर और
अन्नावरम सत्यनारायण.
कितना टाइम लगता है उसको?
4 घंटे.
4 घंटा. और कितना आदमी मिनिमम?
मिनिमम 5 आदमी, 6 आदमी.
या रिक्षा आणि टॅक्सी सेवा संदर्भातले दरपत्रक इथं मंदिराच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळतात. मंदिरातून आता आम्ही बाहेर पडलो आणि आता आम्ही पुन्हा आमच्या हॉटेलकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारण असं होतं की काल साधारण 12 तास आम्ही प्रवास केला होता आणि रात्री उशिरा पीठापूरमध्ये दाखल झालो होतो. झोप अशी पूर्ण झालेली नव्हती आणि आता प्रसाद घेतल्यानंतर एक 2-2.5 तास आराम करण्यासाठी आम्ही पुन्हा हॉटेलकडे निघालो. दुपारी थोडा वेळ हॉटेलवर आराम केल्यानंतर साधारण 3:30-4च्या सुमारास आम्ही पुन्हा बाहेर पडलो. पीठापूरमध्ये आल्यावरती आम्हाला एक माहिती मिळाली की इथं जवळच स्वामी समर्थ महाराजांचं एक मंदिर आहे आणि म्हणूनच सगळ्यात आधी आम्ही या मंदिरात आलो. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ यांची पीठापूरमधली ही शाखा आहे.
मित्रांनो, पुण्यातून जेव्हा आम्ही या पीठापूरच्या प्रवासाला सुरुवात केली होती त्यावेळेस सर्वप्रथम अक्कलकोटला जाण्याचा आमचा विचार होता आणि आम्ही अक्कलकोटला गेलो पण होतो. परंतु नवीन वर्षाची तिथं असलेली गर्दी म्हणजे नवीन वर्षात स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जगभरातून लाखो भाविक तिथं दाखल झाले होते आणि त्यावेळेस मात्र आम्हाला महाराजांचं दर्शन घेता आलं नव्हतं. आणि ती जी एक पोकळी जाणवत होती या प्रवासातली, ती इथं महाराजांचं दर्शन घेतल्यावरती भरून निघाल्याची एक भावना होती. स्वामी महाराजांचं सुंदर असं दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथून बाहेर पडलो. गुरुपीठ शाखेच्या शेजारीच आपल्याला संत गोपालबाबांचा आश्रम पाहायला मिळतं. मंडळी, श्री गोपालबाबा हे आंध्र प्रदेशच्या या भागामध्ये एक मोठे संत होऊन गेलेत आणि त्यांचा एक मोठा भाविक वर्ग या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अशी माहिती मिळते की गोपालबाबांचं सर्वप्रथम आगमन विशाखापट्टणम इथल्या एका रेल्वे स्थानकावरती झाल्याचं भाविकांना आढळलं. ते एका प्लॅटफॉर्मवरती भाविकांना दिसले. जेव्हा ते दिसले त्यावेळेस ते दिगंबर अवस्थेत होते. त्यांच्या हातापायाची नखं वाढलेली होती, जटा वाढलेल्या होत्या आणि असं वाटत होतं की कोणीतरी महान विभूती एखाद्या मोठ्या तपश्चर्येतून आता बाहेर आलेली आहे. तिथून गोपालबाबांची जी भ्रमंती सुरू झाली ती संपूर्ण आंध्र प्रदेश भागात ते फिरत होते. 2008 साली विजयादशमीच्या दिवशी त्यांचं पीठापूरमध्ये आगमन झालं आणि या स्थानावरती येताच त्यांनी हे माझं घर आहे असा उल्लेख केला आणि मग त्यांच्या भाविकांनी इथं त्यांचा आश्रम उभारण्याचा निर्णय घेतला. गोपालबाबांच्या आश्रमात आपल्याला बरीच छोटी छोटी मंदिरही पाहायला मिळतात. त्यातलंच एक सुंदर असं चिंतामणी कालभैरव मंदिर आहे. चिंतामणी कालभैरवाचं दर्शन घेऊन आपण पुढे येतो तर डाव्या हाताला आपल्याला त्यांचं प्रशासनाचं जे कार्यालय ते आपल्याला इथं पाहायला मिळतं. इथं या आश्रमासंदर्भात आपल्याला सर्व माहिती वाचायला मिळते आणि इथंच गोपालबाबांच्या आयुष्यातले जे घटनाक्रम आहेत त्या संदर्भातला हा माहिती फलक इथं प्रवेशद्वारापाशी लावलेला आहे. एक सुंदर असं पारायणाच्यासाठी जागा केलेली आणि ही जी जागा आहे इथे आपल्याला अखंड धुनीचं दर्शन घेता येतं. असं सांगितलं जातं की 2009 मध्ये या आश्रमात शिर्डीमधल्या द्वारकामाईमध्ये असलेले जी धुनी आहे, जी साक्षात स्वतः साईबाबांनी प्रज्वलित केली होती, त्या धुनीतून अग्नी या धुनीमध्ये आणण्यात आला आणि तेव्हापासून ही पण अखंड धुनी तेवत आहे.
गोपालबाबांच्या हयातीत त्यांचं दर्शन घेण्यासाठी जगभरातून लाखो भाविक इथं येत असे. अशा या जगप्रसिद्ध अशा व्यक्तींची गोपालबाबांसोबतची छायाचित्र आपल्याला इथं पाहायला मिळतात. 20 नोव्हेंबर 2016 रोजी गोपालबाबांनी देहत्याग केला आणि ते समाधिस्थ झाले. गोपालबाबांच्या या समाधीचं दर्शन घेऊन आता आम्ही पुन्हा पिठापूरकडे जायला निघालो. मंडळी, पिठापूरमधलं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांच्या मंदिरानंतर आपण जे मंदिर आवर्जून पाहावं असं मंदिर आहे ते आहे कुंतीमाधवमंदिर. साक्षात इंद्रदेवानं भारतामध्ये 5 मंदिरं बांधली आहेत, त्यापैकी एक हे पिठापूरमध्ये असलेलं कुंतीमाधवमंदिर. पुराणातल्या उल्लेखानुसार इंद्रदेवाकडून ब्रह्महत्येचं पाप घडलं होतं आणि या पापातून त्याला मुक्तता, मोक्ष मिळावा म्हणून त्याला 5 मंदिरं बांधण्याचे आदेश मिळाले होते आणि त्यातलं एक मंदिर हे इथं पिठापुरात आहे. त्याची 4 मंदिरं ही भारतभरात आहेत आणि याची माहिती आपण आता इथले जे गुरुजी आहेत त्यांना भेटणार आहोत. त्यांनी जी माहिती दिली ती पुढील प्रमाणे.
माधव में एक माधव स्वामी मंदिर है। ये पांच माधव का इंद्र स्थापन, देवेंद्र का त्रास वध हो गए से देवेंद्र का ब्रह्म हत्या निवारण में पांच माधव का स्थापन करते हैं। ऐसे एक काशी में वेणु माधव, दो प्रयाग में वेणु माधव, तीन कुंती माधव पीठापुर में, चार रामेश्वर में सेतु माधव, पांच केरला में सुंदर माधव। ये पांच माधव का इंद्र एक काल का स्थापना करते हैं। ये पीठापुर में कुंती माधव का नाम है। द्वापर में कुंती देवी पांडव लाक्षा गृह धन हो गए से एक चक्र जाने पर इधर से विष्णु कुंती देवी पांडव विष्णु भगवान का पूजा किया तो स्वामी का नाम कुंती माधव का व्यास महर्षि पुकार हो गया, से नाम कुंती माधव स्वामी है।
अशा या अत्यंत महत्त्वाच्या कुंती माधवाचं दर्शन घेऊन आम्ही इथून बाहेर पडलो. मित्रांनो, महामार्गावरनं पिठापुरममध्ये येताना जी कमान आपल्याला लागते त्या प्रवेशद्वारातून आत आल्यावरती आपल्याला उजव्या हाताला एक भव्य गोपूर दिसतं आणि हे जे गोपुरम आहे हे आहे श्री कुकुटेश्वर स्वामी मंदिराचं गोपूर. मित्रांनो, या मंदिराचा इतिहास आणि याच्या कथा पण खूप रंजक आहे, पण अगदी संक्षिप्तमध्ये मी याची माहिती देतो. हिंदू धर्म मान्यतेनुसार पितरपक्षामध्ये पिंडदान आणि तर्पण हे विधी केले जातात आणि हे विधी जिथं होतात ती ठराविक स्थानं आहेत आणि या स्थानांपैकी भारतात 3 स्थानांना अत्यंत महत्त्व आहे. त्यातलं बिहारमध्ये असलेलं बोधगाया, दुसरं आहे ओरिसामध्ये असलेलं नाभिगया आणि पीठापूरमधलं हे स्थान. मंडळी, या तीन स्थानांना ही नावं पडण्याचं कारण पण खूप रंजक आहे. पुराणात गयासूर नावाच्या एका राक्षसाचा उल्लेख आढळतो. असं म्हणतात की त्याचं शरीर इतकं मोठं होतं की जेव्हा तो झोपायचा त्याचं डोकं असायचं बिहारमध्ये, ज्याला शिरोगया असा पौराणिक उल्लेख आढळतो. त्याचा पोटाचा जो भाग आहे तो असायचा ओरिसामध्ये, म्हणून त्या स्थानाला नाभिगया म्हटलं गेलंय. आणि त्याचे पाय असायचे पीठापूरमध्ये या ठिकाणी, आणि म्हणून पुराणात पीठापूरचा पादगाया या नावानं उल्लेख आढळतो. या मंदिर परिसरात आपल्याला गुरु दत्तात्रयांचे एक सुंदर मंदिर पाहायला मिळतं. असं म्हणतात ही जी मूर्ती आहे ही स्वयंभू मूर्ती आहे. काळ्या पाषाणात असलेली गुरु दत्तात्रयांची मूर्ती अत्यंत अनोखी आणि अत्यंत सुंदर आहे. या मंदिर परिसरात इतर देवी देवतांचे अनेक मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. अशा या सुंदर अशा कुकुटेश्वर स्वामी महाराज मंदिरातनं कुकुटेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन मी आता बाहेर पडलो. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली होती आणि इथून आता आम्ही निघालो होतो श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराजांच्या मंदिरात, कारण तिथं संध्याकाळची पालखी असते, त्याचं दर्शन घेण्यासाठी.
1000 rupees kg.
1400. And what do you call it?
Kagadmalli sir.
Kagarmalli.
Kagadmalli.
They smell?
No smell.
No smell.
Sir. Jajil no smell sir.
These are only for temple. Okay, okay, okay. चलो, thank you. मंडळी, इथं श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराजांच्या मंदिरात रोज संध्याकाळी पालखी सोहळा असतो आणि या पालखी सोहळ्याचे 3 फेऱ्या असतात. या पालखी सोहळ्यात जर आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर इथल्या कार्यालयात येऊन आपलं नाव नोंदवावं लागतं आणि या पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आपल्याला सोहळं परिधान करावं लागतं. मित्रांनो, पीठापूरमधलं स्वामी महाराजांचं दर्शन घेऊन आज आता हैदराबादच्या दिशेनं माझ्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. हैदराबादला जाण्यापूर्वी वाटेत यानम नावाचा एक केंद्रशासित प्रदेश लागतो. मुळात यानम हा तमिळनाडूच्या शेजारी असलेल्या पुद्दुचेरी या राज्याचा भाग आहे आणि हा केंद्रशासित प्रदेश आहे. त्यामुळे इथे इंधन आपल्याला बऱ्यापैकी कमी किमतीचं मिळतं. म्हणजे आम्ही आलो होतो तेव्हा प्रति लिटर यामध्ये 10 रुपयाचा फरक होता. गाडीमध्ये इंधन भरून झाल्यानंतर आता आमचा प्रवास सुरू झाला तो यानमच्या पुढे असलेल्या अमलापुरम या शहराकडे जाण्यासाठी. अमलापुरम शहराच्या अलीकडे आपल्याला उजव्या हाताला वळायचं आहे आणि तिथं आपल्याला जायचं आहे ऐनवेली या गावामध्ये. ऐनवेलीमध्ये श्री गणेशाचं एक खूप सुंदर असं मंदिर आहे आणि इथल्या गणपतीचं म्हणजे हे एक जागृत स्थान आहे अशी या भागातली मान्यता आहे.
यानम ते ऐनवेली हे साधारण 40 एक किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी आपल्याला एक तासभर प्रवास करावा लागतो. पीठापूरपासून ऐनवेलीचं अंतर हे साधारण 80 किलोमीटरचं आहे. दुपारचे 12 वाजले होते आणि आता आम्ही ऐनवेली गावामध्ये दाखल झालो. संस्थानाचंच इथे एक मोठं भव्य असं पार्किंग आहे, त्यामुळे इथं गाडी लावली आणि मग आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. ऐनवेली गणेश मंदिरात आलो तेव्हा भक्तांची बऱ्यापैकी गर्दी होती. रांगेत उभं राहिलो, श्री गणेशाचं खूप छान असं दर्शन घेतलं आणि मग या मंदिर परिसरात असलेली इतर जी देवांची देवी देवतांची मंदिर आहेत त्यांचं दर्शन घेतलं आणि मग इथून आम्ही बाहेर पडलो. मंडळी, आता आमच्या प्रवासाला सुरुवात झाली ते इथून हैदराबादच्या दिशेला जाण्यासाठी. ऐनवेली ते हैदराबाद हे साधारण 500 किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी आम्हाला 9 ते 10 तास लागणार होते. वाटेत आम्ही इलुरू, विजयवाडा या शहरांना ओलांडून हैदराबादमध्ये प्रवेश करणार होतो. आमचा प्रवास व्यवस्थित सुरू होता. वाटेत एके ठिकाणी झाडाखाली सावलीत गाडी उभी केली आणि तिथं असे कणीस विकणारे व्यावसायिक होते, तिथं थांबून कणीस खाल्लं. तोपर्यंत नंदननं गाडीच्या काचांवर पाणी मारायला सुरुवात केली होती, कारण मागचा आमचा काही किलोमीटरचा प्रवास थोडा धूळ मातीच्या रस्त्यांवरनं झाला होता आणि त्यामुळं गाडीच्या काचेवरती बऱ्यापैकी धूळ आली होती. गाडीच्या काचा साफ झाल्यानंतर आम्ही गाडीत बसलो आणि पुढच्या प्रवासाला निघालो. हैदराबाद अजून बऱ्यापैकी लांब होतं. संध्याकाळचे 6 वाजले होते आणि मग एक कॉफी ब्रेक घेण्यासाठी वाटेत अशा मद्रास कॅफे नावाच्या आउटलेटवरती थांबलो. इथं असा एक भजीचा प्रकार म्हणता येईल, म्हणजे उडदाचे जे आपण वडे खातो पण त्याचं जे छोटं व्हर्जन आहे भजीच्या आकाराचं, ते खाल्लं आणि मग रात्री साधारण 11:30च्या सुमारास आम्ही हैदराबादमधल्या गच्चीबावली या परिसरात दाखल झालो.
इथं येण्याचं कारण होतं कारण आम्ही आज हॉटेल फेअरफील्ड मॅरियटमध्ये राहणार होतो आणि हे हॉटेल इथून असलेल्या महामार्गाला अत्यंत जवळच आहे. म्हणजे उद्या सकाळी आवरून लगेचच महामार्गावरनं पुण्याच्या दिशेला प्रवास करता येईल या एका हेतूनं आम्ही हॉटेल मॅरियटमध्ये राहायचा निर्णय घेतला होता. हॉटेलमध्ये असलेले जे काही सोपस्कार आहेत ते पूर्ण केले आणि मग आम्ही आमच्या खोलीकडे निघालो. त्रासलेले चेहरे.
आरशात बघायला.
Welcome to Marriott. मॅरियटमधला हा चॅरियट बघा. <laughs> हैदराबाद मॅरियट फेअरफील्डमध्ये आज मुक्काम केला आहे मी. सो this is like असं आहे हे. मंडळी, आता खरं तर खूप दमलो आहे, सकाळपासून प्रवास चालू आहे. ब्रेकफास्टला उद्या सकाळी जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला त्याची सगळी माहिती देतो. Till then, thank you so much. Stay connected. Bye bye. Love you all.